शिंदखेडा शहर तालुक्यातील अस्थिव्यंग प्रकारच्या दिव्यांग बांधवांना कृत्रिम हातपाय, कॅलिपर्स यांचे मोजमाप व साहित्याचे तात्काळ वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शिंदखेडा पंचायत समिती येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 100हून अधिक दिव्यांग बांधवांनी नोंदणी करून लाभ घेतला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती संजीवनी सिसोदे या होत्या. शिंदखेडा मतदारसंघातील पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळ्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद धुळे, SR trust Madhya Pradesh व ॲलिम्को यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसवणे, कॅलिफर्ड यांचे मोजमाप व तात्काळ ऑन the spot वितरण शिबिर रविवारी पंचायत समिती शिंदखेडा येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात कृत्रिम हातपाय, कॅलिपर्स यांचे मोजमाप व तात्काळ वितरण करण्यात आले. या शिबिरात सुमारे 105 दिव्यांग बांधवांनी नोंदणी करून थेट लाभ घेतला.
अपंग बंधू भगिनींचं मी मनापासून स्वागत करतो. आपले नेते माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल साहेब हे फार दूरदृष्टिकोन असलेले नेते आहेत, हे मला नवीन सांगण्याची आपल्याला गरज नाही. शिंदखेडा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करत असताना तळागाळातील लोकांना न्याय कसा मिळेल, प्रत्येकाचं काम कसं चांगल्या पद्धतीने होईल, यासाठी आपले नेते नेहमी प्रयत्नशील असतात. ते सामान्य माणसाला घरकुलचा लाभ असेल, विहिरीचा, सिंचन विहिरीचा लाभ असेल किंवा सामान्य माणसाच्या अनेक योजनांद्वारे त्यांचा लाभ मिळून त्यांचं जीवनमान कसं उंचावेल यासाठी प्रयत्न करणारे आपले नेते आणि अशा अनेक प्रकारची कामं करत असताना, शिंदखेडा मतदारसंघाचा विकास करत असताना माझा अपंग बांधव यालाही सरकारकडून आपल्या माध्यमातून काहीतरी योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यांचे पगाराचा प्रश्न असेल, त्यांना अनेक कामगारांना साहित्य वाटपाचा प्रश्न असेल, असे अनेक कामं करत असताना आजचा हा कार्यक्रम जे अपंग बांधव भगिनी यांचे हात पाय नसतील त्यांना कृत्रिम पाय तत्काळ बसविण्यात यावे या अनुषंगाने हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम माननीय नामदार जयकुमार भाऊंच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे. या कार्यक्रमासाठी माननीय भाऊच्या मार्गदर्शनाखाली ज्या संस्थेने मदत केलेली आहे त्या संस्थेचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो की अतिशय चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. आपल्याला या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व अपंग लाभार्थ्यांना याचा लाभ होईल आणि त्यांच्या जीवनात एक चांगलं हास्य फुलेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा.
तुमच्याबद्दल बोलताना मला एवढंच म्हणावं असं वाटेल भाऊ आले ते आले, त्यांनी पाहिलं आणि त्यांनी जिंकलं. या तालुक्याचा जो काही इतिहास होता ते बदलण्याचं काम जयकुमार भाऊंच्या हातातून होत आहे. सतत आमदारकीला निवडून येतात, सतत. 16व्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वरांनी आपलं कार्य खूप बालवयात सुरू केलं आणि एक इतिहास केला. त्यांचं पसायदान आजही प्रसिद्ध आहे. तेच पसायदान मी जयकुमार भाऊंसाठी वापरते. जो जे वांछिले तो ते लाभो प्राणी जात. जयकुमार भाऊ सरकारकडे तेच पसायदान मागत आहे. भगवंताकडे जिथं जिथं शक्य आहे तिथं मागतात की माझ्या तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीला अंत्योदयाला म्हणजे शेवटच्या घटकाला जो जे वांछिले तो ते लाभो, यासाठी जयकुमार भाऊ कुठेही असू दे, शिंदखेड्यात असो वा कामानिमित्त मुंबईत असो, कायम आपल्या तालुक्याचा भल्याचा विचार करतात. घर हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी, तसं त्यांचं सर्व लक्ष आपल्या तालुक्याच्या शेवटच्या घटकापर्यंत असतं. जे जे शक्य आहे त्या वैयक्तिक लाभाच्या योजना असो की सामाजिक हिताच्या योजना असो, सिंचन, शिक्षण, उद्योग यावर तर ते काम करतातच, पण वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठीही फार मोठं योगदान ते देतात. आताच बघा, या ट्रस्ट कडून आपल्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी त्यांनी जयपूर फूट असो, हात असो, जे अवयव आहे ते देण्याचा प्रयत्न करतायत. सिंचन विहिरी असो.